नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी महेंद्र घारे सर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण चर्चा करूयात इयत्ता 9वी 9th mathematic part 2चं फर्स्ट चॅप्टर, ज्याचं नाव आहे बेसिक कन्सेप्ट इन जॉमेट्री, आणि यामधला प्रॅक्टिस सेट नंबर आपण 1.2 पाहणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण प्रॅक्टिस सेट नंबर 1.1 वरती चर्चा केले. अगोदरची व्हिडिओ जर तुम्ही नसल बघितली तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून आधीच्या व्हिडिओ बघून घ्या. त्याचबरोबर मॅथमॅटिक पार्ट 1चं फर्स्ट चॅप्टर ज्याचं नाव आहे सेट्स, ओके, त्या सेट्स या चॅप्टरचे सुद्धा सगळे प्रॅक्टिस सेट आपण पाहिलेले आहेत, त्याच्या लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहे, तर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही त्या सगळ्या गोष्टी बघू शकता. ठीक आहे, तर जाऊयात मित्रांनो पुढं आणि हा प्रॅक्टिस सेट आपण बघूयात. आणि तत्पूर्वी एक इम्पॉर्टंट गोष्ट अजूनही सांगतो, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंक सुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे तो जॉईन करा. बघा या ठिकाणी पहिला जो प्रश्न आपल्याला दिलेला आहे, following table shows points on a number line. Number लाईनवर ते काही पॉईंट्स जे आहेत ते आपल्याला इथे दिलेले आहेत आणि आपल्याला काय करायचं आहे आणि त्यांचे कोऑर्डिनेटर सुद्धा दिलेले आहेत. Decide whether pair of segment given below the table are congruent or not congruent. आता याच्यामध्ये जे काही आपल्याला या ठिकाणी बघा इथं आपल्याला पॉईंट दिलेत आणि कोऑर्डिनेट दिलेत, तर या सेगमेंट ज्या आहेत DE आणि AB ही सेगमेंट कॉन्ग्रुएंट आहे का, BC आणि AD ही कॉन्ग्रुएंट आहे का, त्याचबरोबर BE आणि AD ह्या सेगमेंट कॉन्ग्रुएंट आहेत की नाही ते आपल्याला चेक करायचं असेल तर येस, नाही तर नाही, विषय संपला. एकदम सिंपल क्वेश्चन आहे. बघा या ठिकाणी आपण पहिला एक एक क्वेश्चन सॉल्व्ह करायला घेऊयात, पहिला एक क्वेश्चन घेऊयात, मग दुसरा, मग तिसरा, एक एक क्वेश्चन आपण आरामात सॉल्व्ह करून घेऊ, टेन्शन लेणे का नाही. ओके, बघा या ठिकाणी पहिला क्वेश्चन काय बाबा, सेग DE आणि सेग AB. तर पहिला आपण काय करू, डिस्टन्स ऑफ आपण DE काढू. चला DE, distance of DE. आता D इथं E इथं, बघा दोन पॉईंट मधलं डिस्टन्स डिफरन्स, ज्यावेळेस आपण डिस्टन्स काढतो ते डिस्टन्स नेहमी पॉझिटिव्ह असतं आणि त्यानंतर ते डिस्टन्स काढत असताना मोठ्या नंबरमधून छोटा नंबर मायनस करायचा, म्हणजे मोठा जो कोऑर्डिनेटर आहे त्याच्यामधून छोटा कोऑर्डिनेट मायनस करायचा, विषय संपला. इथं मोठा नंबर कुठला आहे, -7 का 9, 9 मोठा नंबर आहे. मग त्या 9 या मोठ्या नंबरमधून मायनस करायचं, कोणाला मायनस करायचं, छोट्या नंबरला. छोटा नंबर काय बाबा, -7 आहे, मग is equal to 9 minus minus plus 7, 9 plus 7 किती बाबा, 16 आलेला आहे, म्हणजे DE is equal to 16. त्यानंतर आपल्याला डिस्टन्स ऑफ कुठला काढायचा, AB. DE नंतर आता AB काढू. AB काढताना बघा Aचा कॉर्डिनेट, दोघांचे कॉर्डिनेट चेक करायचे. Aचा कॉर्डिनेट आपल्याकडे -3 आहे आणि Bचा कॉर्डिनेट किती आहे, 5 आहे. बघा ABचा काढायचा, Aचा -3, Bचा 5. मोठा नंबर कोण आहे, 5 आहे का -3, तर मोठा नंबर आहे 5, मग 5 आपल्या जागेवरती मायनस, हा -3, 5 मायनस -3. बघा या ठिकाणी आपण लिहिलं 5 minus -3 is equal to 5 आपल्या जाग्यावरती, ब्रॅकेटच्या बाहेर मायनस, आतलं साईन चेंज झालं, मायनस मायनस प्लस झालं, +3, 5 प्लस 3 किती, 8. याला वाटलंच तर नंबर 1 म्हणा आणि याला आपण काय म्हणा, नंबर 2 म्हणा. मग आता फ्रॉम 1 अँड 2 जर तुम्ही बघितलं, मग इथं लिहायचं बाबा फ्रॉम 1 अँड 2.
From 1 and 2, 1 आणि 2 वरून बघा इथं 16 आहे डिस्टन्स आणि इथं 8 आहे, म्हणजे DE 16 आणि AB 8, DE 16 आणि एक AB 8 आहे. तर मला सांगा हे दोन इक्वल आहे का, कॉन्ग्रुएंट आहेत का? नाही आहेत, कारण दिसतंय आपल्याला हे दोघं जण कॉन्ग्रुएंट नाही आहेत, डिफरन्स आहेत त्यांच्यामधले, नंबर जे आहे त्यांच्यातलं डिस्टन्स डिफरंट आहे, म्हणून therefore seg DE is not equal to seg AB. Okay, from 1 and 2 AB आणि DE या दोन्ही सेगमेंट इक्वल नाही आहेत. संपला विषय, एकदम सिंपल आहे मित्रांनो. अशा प्रकारे हा क्वेश्चन आपण सॉल्व्ह करू शकतो. आता आपण पुढचा क्वेश्चन बघूयात, क्वेश्चन नंबर 2. त्यातपूर्वी याला मी आता रफ करणार आहे. आता सेकंड क्वेश्चन बघूया. सेकंड जे पेअर आहे तो कॉन्ग्रुएंट आहे की नाही हे आपल्याला चेक करायचं. अशा प्रकारे प्रत्येक पेअर आपल्याला या ठिकाणी चेक करायचा आहे. पुढचा क्वेश्चन बघा. पुढच्या क्वेश्चनमध्ये इथं आपल्याला काय दिलेलं आहे की इथं BC आणि AD ह्या दोन सेगमेंट आहे. तर चला दुसरा सेकंड नंबरचा क्वेश्चन, सेग BC म्हणजे डिस्टन्स ऑफ BC आपण या ठिकाणी अगोदर काढूयात. BC, B इथं C इथं, मोठा नंबर 5 छोटा नंबर 2, इथं काय आलं पाहिजे 5 - 2, 5 - 2 किती बाबा 3, संपला विषय, याला म्हणा नंबर 1. ओके, दुसरं जे डिस्टन्स आहे distance of AD, AD A किती आहे बाबा -3 आणि D किती आहे बाबा -7. मग आता -3 मोठा का -7 मोठा? -3 मोठा, लक्षात घ्या -3 आणि मी मोठा असतो, म्हणून -3 मायनस हा -7, -3 मायनस -7. मला सांगा -3 आपल्या जागेवर, मायनस मायनस प्लस 7. ओके, आता मायनस प्लस काय झालं मायनस, या ठिकाणी 7 मधून 3 गेले किती राहिले बाबा माझ्याकडे आले 4. तर अशा प्रकारे हे आपलं आन्सर आलं 4. आता मला आन्सर आलं 4. ओके, इथं लिहायचं 4 is equal to 4 आणि याला म्हणा नंबर 2. आता मला सांगा हे दोन डिस्टन्स इक्वल आहे का? हा आहे 3 आणि हा आहे 4, इक्वल आहे का? नाही आहे. म्हणजे हे दोन्ही सुद्धा डिस्टन्स आपल्याला या ठिकाणी इक्वल दिसत नाही. मग इथं लिहायचं बाबा therefore from 1 and 2, 1 and 2 याच्यावरून आपल्या लक्षात येतं की बाबा segment BC is not equal to segment AD. Segment BC आणि AD हे दोन्ही सेगमेंट जे आहेत ते आपल्याला काय इक्वल नाही आहेत. चला एकदम सिंपल विषय, इथं काय जास्त अवघड नाही आहेत. आता तिसरा चेक करू, पहिला इक्वल नाही, दुसरा इक्वल नाही, आता तिसरा चेक करू, सेग BE आणि सेग AD. ठीक आहे, आता हे रफ करतो परत. आता BE आणि AD आपण चेक करू बाबा हे आहेत का इक्वल. ओके, मग इथं तसं लिहू थर्ड नंबरचा बाबा क्वेश्चन. हा okay, seg BE, distance of BE check करू बाबा. B कुठं 5, E कुठं 9, मोठा नंबर 9 का 5? 9 आहे. मग इथं लिहायचं 9 - 5 is equal to किती बाबा 4, याला म्हणा नंबर 1. आणि दुसरा जो आहे distance of AD, AD check करा बघा, A किती -3, D किती -7, कोण मोठा -7 का -3? -3 मोठा. मग या ठिकाणी लिहायचं -3 minus -7 is equal to -3 आपल्या जागेवर, मायनस मायनस प्लस 7. आता इथं साईन अपोजिट आहे, मायनस प्लस मायनस, 7 मधून 3 गेले 4, मग या ठिकाणी लिहायचं 4, याला म्हणायचं नंबर 2. ओके, आता मला सांगा फ्रॉम 1 अँड 2 जर तुम्ही विचार केला, फ्रॉम 1 अँड 2 दोघांचे सुद्धा आन्सर 4 4 आहे, सेम आहे. So therefore seg DE Is equal to seg AD. DE आणि AD हे दोन्ही सुद्धा सेगमेंट इक्वल आहे. तर एकदम सिम्पल क्वेश्चन मित्रांनो, याच्यात काहीच अवघड नाही, एकदम इझी क्वेश्चन आहे. तुमच्या लक्षात आलं असेल, तुम्हाला समजलं असेल. ठीक आहे मित्रांनो, तर आता हा जरा फर्स्ट क्वेश्चन. या फर्स्ट क्वेश्चनमध्ये आपण काय बघितलं की डिस्टन्सच काढले, दोन पॉईंटमधले डिस्टन्स काढले आणि चेक केलं दिलेले ज्या काही सेगमेंट आहेत त्या इक्वल आहेत की नाही आहेत. ओके, आता पुढचा क्वेश्चन बघू आपण, क्वेश्चन नंबर 2, 3 आणि ते पुढचे जे काही क्वेश्चन्स आहेत ते आपण बघूयात. बघा इथं एक क्वेश्चन दिला आहे, point M is the mid point of seg AB, if AB is equal to 8 then find length AM. आता AM काढायचा आपल्याला, पण त्या अगोदर एक कन्सेप्ट लक्षात घ्या. या ठिकाणी हे काय दिलेले आहेत बाबा, या ठिकाणी हे आहेत मिड पॉईंट. ओके, आता मिड पॉईंट म्हणजे काय, आता समजा माझ्याकडे एक सेगमेंट आहे, त्याला मी म्हटलं AB आणि याचा P हा समजा मिड पॉईंट आहे, ABचा P हा मिड पॉईंट आहे. मिड पॉईंट काय करतो, दोन इक्वल पार्ट करतो. जी सेगमेंट आपल्याकडे आहे त्या सेगमेंटचे दोन इक्वल पार्ट करतो. मग इथं समजा AP जर का 5 असेल तर PB पण किती आला, 5 आला. ओके, मग इथं कसं होतं बघा, AP is equal to PB असं होतं, कारण दोघं कॉन्ग्रुएंट आहे. किंवा AP जो आहे, हा जो AP आहे तो काय ABच्या हाफ आहे, हाफ AB होतं, और PB is equal to half AB होणार. ओके, AP पण ABच्या हाफ आहे, PB पण ABच्या हाफ आहे, अशा प्रकारे हे सगळं होईल. आणि पुढचा जो पॉईंट आहे असा पण होऊ शकतो की बाबा AB जो आहे 2AP, बघा 2 डिवाइड इकडे आला multiply, AB is equal to 2AP, म्हणजे AB जो आहे तो APच्या डबल आहे. ABचा डिस्टन्स किती, 5 + 5 10 असणार आहे, ते APच्या डबल आहे, 5च्या डबल आहे, म्हणजे AB जो आहे तो APच्या डबल आहे असं पण लिहिता येईल. किंवा AB is equal to 2 PB, AB हा APच्या डबल आहे आणि PBच्या सुद्धा डबल आहे, असं या ठिकाणी हे येऊ शकतं. ठीक आहे, मग आता क्वेश्चन बघू आपण या ठिकाणी सॉल्व्ह करून. आता यावरचे क्वेश्चन्स जे आहेत ते आपण समजून घेऊयात, ते दोन्ही क्वेश्चन समजून घेऊयात. इथं काय दिलंय बाबा, point M is mid point of AB. बघा हा आहे आपल्याकडे AB, याचा मिड पॉईंट आहे पॉईंट M. मग M काय करतो, इथं दोन इक्वल पार्ट करतो. यामध्ये AB 8 दिलाय, हा जो संपूर्ण जो AB जो दिलेला आहे तो 8 आहे. आता मला सांगा पूर्ण AB 8 आहे तर find the length of AM. AM किती झाला, हा संपूर्ण AB 8 आहे तर इथं दोन इक्वल पार्ट झाले, मग हा किती झाला बाबा तुमचा 4 आणि 4, म्हणजे AM is equal to 4. तसं सांगायला गेलं तर तुम्ही डायरेक्ट म्हणाल की बाबा AM is equal to 4, पण लिहिताना आपल्याला कसं लिहायचं, इथं असं लिहायचं की बाबा M is mid point of A, M is mid point of AB, मग तो ABचा मिड पॉईंट आहे. देअरफोर बघा AM is equal to बाबा हाफ AB, AM जो आहे तो ABच्या हाफ आहे, so therefore half into AB किती आहे बाबा 8 आहे. आता 2 1 जा 2, 2 4 जा 8, म्हणजे या ठिकाणी किती आन्सर येईल, 4 येईल. अशा प्रकारे हा क्वेश्चन आपला सॉल्व्ह करून होईल. आता पुढचा क्वेश्चन बघू. Point P is the mid point of seg CD. आता इथं पण बघा हा CD आहे, या CDचा पॉईंट P mid point आहे, म्हणजे इथं दोन इक्वल पार्ट झाले. आता या मिड पॉईंटमध्ये आपल्याला काय दिलंय की बाबा CD CP is equal to 2.5, CP 2.5 आहे. मला सांगा CP 2.5 असेल तर PD पण किती झाली 2.5, आणि हा जो CD आहे तो किती झाला अडीच अधिक अडीच 5 झाला, 2.5 प्लस 2.5 5 झालं. अशा प्रकारे ते येईल. फक्त उत्तर लिहायचं कसं बाबा, इथं लिहायचं की बाबा P is mid point, mid point of P is mid point of CD, P हा CDचा मिड पॉईंट आहे. देअरफोर आता आपल्याला काढायचे CD, length of CD काढायचे. मग लेंथ ऑफ CD म्हणजे काय, 2 इंटू CD म्हणजे काय 2.5 प्लस 2.5 5 होणार आहे. पण लिहिताना काय करायचं, CPच्या डबल आहे, मग 2 इंटू लेंथ ऑफ CP असं या ठिकाणी आपण म्हणू शकतो, CP ठीक आहे. मग 2 इंटू CP किती बाबा 2.5, 2.5च्या डबल किती झाले 5 झाले. तर अशा प्रकारे हा जो काही क्वेश्चन आहे तो आपला सॉल्व्ह होऊ शकतो. ठीक आहे, आता आपण पुढच्या क्वेश्चनमध्ये जाऊयात. पुढचा जो क्वेश्चन आहे हा झाला सेकंड नंबरचा क्वेश्चन आहे, हा झाला थर्ड नंबरचा. आता पुढचा जो क्वेश्चन आहे त्या क्वेश्चनकडे आपण वळूयात. बघा 4 नंबरचा क्वेश्चन, यामध्ये काय दिलं बाबा, AB is equal to 5 centimetre, AB is equal to 5 centimetre, BP is equal to 2 centimetre and AP is equal to 3.4 centimetre. Compare the segment, compare करायचं कोण किती, कोण छोटा कोण मोठा आहे कम्पेअर करायचं. कम्पेअर करायला गेला तर समजा पहिलं AB आणि BP यांचं कम्पेअर करू. AB आणि BP, मला सांगा AB आणि BP या दोघांमधून कोण मोठा आहे, AB मोठा आहे. ठीक आहे, आता AB आणि AP check करू. AB आणि AP यांच्यामधून कोण मोठा आहे, AB मोठा आहे. म्हणजे AB हा सर्वात मोठा आहे. तुम्ही लक्षात घेतलं ना तर AB हा सर्वात मोठा आहे, दोघांपेक्षा सुद्धा मोठा आहे. आता BP आणि AP मध्ये 2 नंबरला कोण येतोय, दुसरा भाऊ कोण येतोय BP आणि AP मध्ये. आता समजा AP आणि BP दोघांमध्ये मोठा कोण आहे बाबा, AP आणि BP मध्ये जर तुम्ही विचार केला तर AP मोठा आहे 3.4, AP मोठा झाला. म्हणजे AB नंतर कोणाचा नंबर येईल, APचा, आणि त्याच्यानंतर छोटा BP. तर अशा प्रकारे फक्त एवढं अशाच पद्धतीमध्ये आपल्याला हे कम्पेअर करायचं आहे. बाकी काय मोठा एव्हरेस्ट जाऊन झेंडा लावायचा ना, एकदम विषय सिंपल आहे. आता पुढे जाऊयात. पुढचा पॉईंट आपल्याकडे बघा, <clears throat> हा झाला फोर्थ नंबरचा क्वेश्चन. आता फिफ्थ नंबरचा जो क्वेश्चन आहे तो आपण बघू. पुढचे क्वेश्चन्स बऱ्यापैकी सोपे सोपे आहेत, पण जरा ते समजून घ्यावे लागतील आपल्याला. बघा आता इथे, आता हा क्वेश्चन समजून घेण्यासाठी आपल्याला काय पाहिजे माहिती आहे का, की जो 9th स्टँडर्डचा सेट चॅप्टर आहे तो सेट चॅप्टर नीट बघा. ज्याने सेट चॅप्टर नीट बघितला नसेल त्याला हे समजून घेताना खूप अवघड होईल वाटेल. त्यामुळे सेट समजून घ्या अगोदर. सेट चॅप्टर जर पूर्ण नाही बघितलं तर कन्फ्युजन होऊ शकते. ठीक आहे, कारण त्याच्यामध्ये याच्यामध्ये सगळे इंटरसेक्शन सेट आहे, युनियन सेट आहे, यांचा अभ्यास आहे याच्यामध्ये. म्हणून बघा इथं write the answer to the following questions to reference to figure, या फिगरला रेफरन्स करून उत्तर द्यायचे. Write the name of the opposite ray of RP. आता RPच्या अपोजिट कुठला, आता RP कसा झालाय, इकडे चाललाय, मग RPच्या अपोजिट कोण, RS आणि RT. मग इथं लिहायचं ray RS and ray RT, ray RS and ray RT.
असे दोन उत्तर या ठिकाणी आपल्याला मिळू शकतात. म्हणजे काय झालं, RSच्या अपोजिट. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट बघा, write the intersection of ray PQ and RP. Intersection बघा, PQ and RP म्हणजे याचा अर्थ काय माहिती आहे का, PQ and RP या दोघांमध्ये येणारा इंटरसेक्शन म्हणजे जो दोघांमध्ये येतो तो, दोघांमध्ये येतो त्याला इंटरसेक्शन. बघा आता RP या ठिकाणी RP म्हणजे तो पुढे जाणार आहे आणि PQ बरोबर ना, RP आणि PQ, मग दोघांमध्ये कॉमन कोण येतो बघा, PQ हा PQ मध्ये तर येतोच, त्याचबरोबर RP मध्ये सुद्धा बघा, RP मध्ये सुद्धा हा येणार आहे, म्हणजे PQ जो आहे तो दोघांमध्ये येणार बरं का, रे PQ, म्हणून इथं तुमचं उत्तर येईल रे PQ, जो दोघांमध्ये येतो त्याला आपण म्हणतो इंटरसेक्शन. मागच्या आपण सेट चॅप्टरमध्ये बघितलेलं आहे. झालं. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट बघा, write the union of set ray PQ आणि QR. PQ आणि QR मिळून काय होतं, युनियन म्हणजे मिळून काय होतं, PQ आणि QR. बघा हा PQ आणि हा QR दोन मिळून काय होणार आहे, PQ आणि QR दोघांचा मिळून, PQ आणि QR दोघं पण आले पाहिजे त्याच्यामध्ये, दोघे सुद्धा येतात. असा कोण आहे, PQ, QR, QR, कारण QR रे QR या ठिकाणी येईल, रे QR म्हणजे दोघांचा मिळून काय तयार होतो तो आपला या ठिकाणी असणार आहे, कारण PQ तर इकडे चाललाय आणि QR दोघांचा मिळून दोघांमध्ये म्हणजे ते दोन्ही सुद्धा त्याच्यात येतील, असा जो आहे आपला इथं या ठिकाणी याचं उत्तर आहे. हे समजून घ्यायला आणि कन्फ्युजन आहे थोडीशी, समजून घ्यायला तर थोडंसं अवघड जाईल, पण समजून घेण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. पुढे बघा, state the ray which say QR is subset. आता QR जो आहे ना सबसेट झाला पाहिजे. State the ray of which QR is subset, म्हणजे QR subset असला पाहिजे. असे रे या ठिकाणी कुठले येऊ शकतात ते आपल्याला या ठिकाणी काढायचे आहे. तर याच्यामध्ये QR रे, आता याचा जर आपण मराठीमध्ये जर हा प्रश्न नीट समजून घेतला तर तो एकदा बघून घेऊ. म्हणजे बघा QR कोणकोणत्या किरणांचा उपसंच आहे, म्हणजे QR कोणाचा सबसेट आहे. आता QR जो आहे तो कोणाकोणामध्ये येणार, एकतर QR कोणात येईल, QR जो आहे QS चा सबसेट आहे, त्याचबरोबर QT चा आहे आणि स्वतः QR चा आहे. म्हणजे तुम्ही ray QS and ray QT असं या ठिकाणी लिहू शकता आणि स्वतः रे QR सुद्धा लिहू शकताय. बघा म्हणजे तो कोणाचा सबसेट आहे, QR कोणाचा सबसेट आहे, QR जो आहे तो QS चा सबसेट, कारण QS मध्ये सुद्धा येणार, आणि QR जो आहे तो QT चा सबसेट आहे, कारण तो QT मध्ये सुद्धा येणार आहे, दोघांमध्ये सुद्धा येणार आहे. म्हणून पुढचा जो क्वेश्चन आहे या ठिकाणी आपण तो समजून घेऊ. बघा की write the pair of opposite ray with common end point R. R पासून सुरू होणारे अपोजिट रे कुठले, बघा एक आहे RP, एक आहे RS, opposite, एक इकडं एक तिकडं, दुसरा RQ आणि RT असे या ठिकाणी आपण लिहू शकतो. मग इथं लिहायचं एक रे लिहा, रे RS and ray RT, ray RS आणि RP लिहा, RP. आणि त्यानंतर मग तुम्ही लिहा रे RQ आणि RT सुद्धा लिहू शकता. मी एक जोडी लिहिले, तुम्हाला जितक्या हव्यात तेवढ्या जोड्या लिहू शकता. Write the any two rays with common end point common ends point S. म्हणजे पॉईंट एस पासून सुरू होणारे असे रे या ठिकाणी बघा ना, एस पासून सुरू होणारे कुठले कॉमन कुठले लिहा, एस पासून सुरू होणारे, मग SR लिहू शकता, SP लिहू शकता, SQ लिहू शकता बरं का. Ray SR, ray SR, ray SP, हा ray ST, ray SQ लिहा, रे ST लिहा. एस पासून सुरू होणार आहे, ठीक आहे. कॉमन एंड पॉईंट एस पासून सुरू होणार आहे, SR, SP, SQ वगैरे. Write the intersection set of SP and ST. SP बरं का, SP आणि ST यांचा इंटरसेक्शन म्हणजे दोघांमध्ये कॉमन काय, या दोघांमध्ये कॉमन एस आहे, एस, आणि हा तो पॉईंट आहे, इथं पॉईंट एस तुमचं उत्तर येणार, पॉईंट एस हे या ठिकाणी उत्तर येऊ शकतं, ठीक आहे. तर अशा प्रकारे हा क्वेश्चन आपण सॉल्व्ह करू शकतो. तुम्हाला समजलं असेल, याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घेऊ शकताय. यानंतर एक शेवटचा क्वेश्चन आहे 6 नंबरचा, तो सोपा आहे याच्यापेक्षा. शेवटचा क्वेश्चन याच्यापेक्षा खूप सोपा आहे, एकदम सिम्पल आहे मित्रांनो. तर तो आपण या ठिकाणी लास्ट क्वेश्चन बघून घेऊ. बघा इथं काय दिलंय, आन्सर the question. आता या नंबर लाईनवरून क्वेश्चनचे आन्सर लिहायचे. नंबर लाईनचा विचार केला तर इथं 0 आहे, 0 नंतर 1 पाहिजे, 2, त्याच्यानंतर 3 पाहिजे, 4, त्याच्यानंतर 5 पाहिजे. इथं पण 0 नंतर -1, नंतर -2 नंतर -3, -4 नंतर -5 हे लिहून घेतलं. State the point which are equal distance from B. आता बी पासून इक्वल डिस्टन्सवरती असणारे पॉईंट कुठले? आता बी पासून इक्वल डिस्टन्सवर काय काय दिसतंय तुम्हाला बघा. बी पासून बघा, हा जो बी आहे तिथून इक्वल डिस्टन्सवरती बघा, बी पासून जर इक्वल डिस्टन्सवर बघितलं तर बघा हा सी जो आहे 1 आणि 2 डिस्टन्सवरती आहे आणि ए सुद्धा 1 आणि 2 डिस्टन्सवरती आहे. म्हणजे सी आणि ए, मग इथं लिहायचं point C, point C and point A. Okay, point A, point C आणि ए आहे. आणि त्याचबरोबर आपल्याकडे बघा, आता बघा 1 2 3 4, 4 डिस्टन्सवरती डी आहे आणि 1 2 3 4, 4 डिस्टन्सवरती पी आहे. म्हणजे या ठिकाणी पी आणि डी हे सुद्धा येऊ शकतात बरं का. काय येऊ शकतात? पी आणि डी हे सुद्धा इक्वल डिस्टन्सवरती आहे असं आपण म्हणू शकतो. पॉईंट पी आणि पॉईंट डी हे सुद्धा इक्वल डिस्टन्सवरती आहेत, ठीक आहे. आता पुढे बघा, write the pair points equal distance from Q. Q पासून इक्वल डिस्टन्सवरती बघा हा एल आहे आणि यू आहे बरं का. Point L, L and point U, point U, L and U, बघा एल आणि यू. त्याचबरोबर पी आणि आर हे सुद्धा इक्वल डिस्टन्सवरती आहे, ते आपण लिहू शकतो, ठीक आहे. आता पुढचा बघा एकदम सिम्पल आहे, find UV, PC, VB, UL हे डिस्टन्स काढायचं आहे. Distance of UV, हे डिस्टन्स कसं काढायचं? डिस्टन्स ऑफ UV, हा यू इथं आहे आणि व्ही इथं आहे. मगाशी आपण बघितलं डिस्टन्स काढताना मोठ्या नंबरमधून छोटा नंबर मायनस करायचा. इथं मोठा नंबर कुठला आहे? -5 का 5? तर 5 मोठा नंबर आहे. मग इथं लिहायचं 5, या मोठ्या नंबरमधून मायनस करायचं. कोणाला मायनस करायचं? -5ला. मग 5 minus minus plus 5, 5 plus 5 किती झाले? 10 झाले. संपला विषय. दुसरा काय बाबा या ठिकाणी distance of PC, PC P कुठं बाबा? इथं. ओके, PC हा आपल्याकडे पी आहे आणि हा आपल्याकडे सी आहे. पीचा कॉर्डिनेट आहे 4, सीचा -2. कोण मोठा? 4 का -2? तर 4 मोठा. मग या ठिकाणी लिहायचं 4, त्याच्यातून मायनस करायचं. कोणाला मायनस करायचं? -2ला. मग 4 minus minus plus 2, 4 plus 2 6 झालं. तिसरा जो पॉईंट आहे आपल्याकडे काय बाबा? Distance of VB, V आणि बी. VB कुठे आहे बघा या ठिकाणी, व्ही इथं, बी इथं, दोघांमध्ये मोठा कोण? 5, छोटा 2 आहे. मग इथं 5 मायनस 2 किती झाले बाबा? 3. 5 मायनस 2 3 झाले. आणि त्याच्यानंतर चौथा जो आपल्याकडे पॉईंट आहे तो कुठला बाबा? Distance of UL, distance of UL. आता मला सांगा UL, you इथं, एल इथं, -3 -5, मोठा कोण? -3. मग या ठिकाणी लिहायचं -3 मधून कोणाला मायनस करायचं आहे? -5ला. -3 आपल्या जागेवर मायनस मायनस प्लस 5. आता मायनस प्लस काय झालं? मायनस 5 मधून 3 गेले 2. तर अशा प्रकारे हा क्वेश्चन आपण सॉल्व्ह करू शकतो. ओके, म्हणजे इथं आपल्याकडे हे 4 क्वेश्चन झालेले आहेत त्याच्यामधले सॉल्व्ह करून. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा 6 नंबरचा क्वेश्चन होता आणि अशा प्रकारे आपण प्रॅक्टिस सेट जो आपला 1.2 जो आहे तो आपला प्रॅक्टिस सेट झालेला आहे. तर आजच्या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूया मित्रांनो. व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करा आणि आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. त्यावरती वेगवेगळे अपडेट्स येतात, ते आम्ही तुमच्यासोबत शेअर करत असतो. ठीक आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.